अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात श्री क्षेत्र अळनगांव येथे दरवर्षीप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या सप्ताहाच्या कार्यक्रमाची सुरुवात 19 डिसेंबर रोजी पुंडलिक महाराज यांच्या हस्ते तीर्थस्थापना करून झाली. या सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रमामध्ये रोज सकाळी सामूहिक ध्यान, रामधून, प्रभात फेरी, ग्रामस्वच्छता तसेच संध्याकाळी सामूहिक प्रार्थना, रात्री कीर्तन, भजन असे 9 दिवस दैनंदिन कार्यक्रम सुरू असते. दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण मंदिर परिसरामध्ये दिवे लावून होमपूजन केले जाते. या पूजेमध्ये पंचक्रोशीतील नवदाम्पत्य पूजेला बसतात. संपूर्ण मंदिरावर आकर्षित विद्युत रोषणाई करण्यात आली होती व दुसऱ्या दिवशी श्रीच्या पालखीची भव्य दिव्य अशी मिरवणूक गावातून काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीत महानगरपालिका स्थायी समिती माजी सभापती व सभागृह नेता तुषार भारतीय हे प्रामुख्याने उपस्थित होते. त्या मिरवणुकीत पंचक्रोशीतील अनेक दिंड्या सहभागी झाल्या होत्या. त्या पालखीचे स्वागत करण्याकरिता गावातील प्रत्येक घरासमोर विशेष आकर्षित रांगोळी काढून श्रींचा फोटो ठेवून श्रींच्या पालखीची पूजा केली. तसेच मिरवणुकीत नागरिकांसाठी गावातील लोकांकडून चहा व सरबतीची सोय केली होती. या मिरवणुकीत महाराष्ट्रातील अनेक साधू संत सहभागी होतात. या मिरवणुकीमध्ये पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी होते. मंदिरात पालखीचे आगमन होताच दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी समाजसेवक नितीन कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. या महाप्रसादाचा लाभ पंचक्रोशीतील असंख्य भक्तगणांनी घेतला. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.